पोषक वातावरण तयार झाल्याने महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस सुरू झाला आहे. पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि कोकणात देखील अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भात देखील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 26 ऑक्टोबर रोजी मुंबई शहर आणि उपनगरात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर संध्याकाळी 40 ते 50 किमी वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यांना पुढील 3 दिवस yellow alert जारी करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन हवामान विभागाच्या वतीने करण्यात आलं आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, जळगावसह नंदुरबार, धुळे आणि अहिल्यानगरमध्ये ढगाळ वातावरण आणि मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. संपूर्ण उत्तर महाराष्ट्राला 26 तारखेसाठी yellow alert देण्यात आला आहे. मराठवाड्यात पावसाचा जोर मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. हिंगोली आणि नांदेड वगळता मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि परभणी या 6 जिल्ह्यांना yellow alert देण्यात आला आहे.